नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने बर्फी. शेंगदाणे, साखर एक ग्लास आणि साय आहे दुधावरची आपली फ्रेश, अर्धा ग्लास पाणी आणि पाच सात या विलायच्या. तर आपण बनवणार आहोत आता बर्फी पारंपरिक पद्धतीने, जी आपण लहानपणापासून गोडाचा पदार्थ खात आलो तीच. तर ही शेंगदाणे आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो आपण, कमी जास्त प्रमाण करू शकतो. तर मी या छोट्या वाटीने घेतली, कारण एक ग्लास साखर घेतली. विलायची मी कुटून घेतली आता खलबत्त्यामध्ये बारीक. आणि शेंगदाणे आता आपले भाजत आलेले बघा, कढईत तापायला ठेवून भाजायला ठेवलेले मी. तर हे असे छान खरपूस भाजून घ्यायचे, कमी गॅसवर भाजायचे. त्याचे साली काढून घ्यायचे आपल्याला नंतर. आणि त्याचे साली काढल्यानंतर आपण अर्धे अर्धे एक एक भाग असतो ना तो टाकले तरी चालतो पूर्ण, किंवा कुटून घेतले तर कुटून घेतले ना की नरमपणा येतो, म्हणून ती कुटून घ्यायची आपल्याला. त्याच कढईत मी आता ते अर्धा ग्लास पाणी ॲड केलं आणि जी ग्लासभर साखर घेतली ती साखर टाकत आहे. असं साखर टाकून द्यायची आणि त्याला मिक्स करायचं आहे पूर्ण, एकदम पातळ होतं ते. साखर विरघळेपर्यंत थोडंसं चमच्याने हलवत राहायचं आहे. गॅस फुल केला तरी चालेल, मीडियम ठेवला तरी चालेल, कारण फुल जर केला तर सारखं ढवळत राहा ढवळत राहा, कारण काय होतं नाहीतर त्याला ना बुडाला लागते ती साखर, त्यामुळे सारखं ढवळत राहायचं आहे. आणि तुम्ही मोठं भांडं घेऊ शकता, पातेलं वगैरे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी असं थोडं उतळ म्हणजे म्हणूनच कढईत करत आहे, नाहीतर पातेल्यात केली असती मी, कारण काय होतं ते दिसलं नसतं व्यवस्थित, म्हणून मी याच्यात घेतलं. तर तुम्ही थोडं मोठं भांडं घ्या, पातेलं घ्या किंवा कढई घ्या, पण मोठ्या आकाराची घ्या, कारण काय होतं ते दूध टाकल्यानंतर ती जी क्रीम टाकणार आहे आपण साय, त्याच्यानंतर ते वरती येतं. जर साय नसेल तर साधं दूध पण वापरलं तरी चालतं, दुधाने पण त्यांना नरमपणा येतो. तर हे असं आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि शेंगदाणे असे तर आपण पूर्ण दोन शेंगदाण्याची दोन खापा झालेल्या तशा पण टाकू शकतो, आणि बारीक कुटून पण, पण बारीक कुटून टाकल्यानंतर ते नरम होतं. आणि हा असा आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्ण विरघळली आपली त्यातली आता. आणि आता शेंगदाणे आपण कुटून घेणार आहोत खलबत्त्यामध्ये. हे असं हे करायचं आणि ते साल्या पूर्ण काढून घ्यायच्या आणि शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. असे एकदम बारीक असे शेंगदाणे करायचे. आणि कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाला बर्फी आवडते. तर हे बघा असे शेंगदाणे बारीक झाले आपले. आणि ही आपली साय आहे दुधावरची, साय नसेल तर दूध वापरलं तरी चालतं. आता या प्रोसिजरमध्ये बघा इथपर्यंत आपला पाक आलेला आहे, असा झालेला आहे. आता तो घट्ट घट्ट झालेला आहे साखर, आता ती पूर्ण विरघळलेली आणि घट्ट झालेली आहे. आता व्हाईट व्हाईट पाक दिसतो बघा, असा वेगळा पाण्यासारखा कलर दिसतोय ना, रंग वेगळा काचेसारखा. त्याच्यानंतर आता व्हाईट व्हाईट दिसतो पूर्ण आपल्याला, जेव्हा आपण ही साय ॲड करतो त्यामध्ये. तर साय टाकल्यानंतर ते एकदम वरती येतं बघा, त्यामुळं ना थोडं मोठं घ्यायचं पातेलं किंवा कढई, आणि असं सारखं मिक्स करत राहायचं आहे, सारखं मिक्स करायचं, त्यामध्ये ती साय पूर्ण मिक्स झाली पाहिजे. बघा रंग चेंज होतोय आता त्याचा, मिक्स होता होता पूर्ण व्हाईट रंग येतो आणि एकदम मऊ मऊ होती. छोट्या मुलांना पण खायला ती अशी कडक लागणार नाही, म्हाताऱ्या लोकांनासुद्धा खाता येईल, म्हाताऱ्या माणसांना पण दातांनी अशी ती हे करता येईल, अशी मऊ मऊ होऊन जाते. का बरं तर साईमुळं आणि आपल्या या शेंगदाण्याच्या कुटामुळं. हे बघा असं मिक्स होते छान ते.
असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व त्या साईडला. आणि लहानपणीच्या आठवणी कोणी म्हणजे बऱ्याच जणांनी लहानपणी ही बर्फी खाल्लेली आहे. हे बघा, विलायची कुटलेली ॲड केली त्यात मी. तर आपल्या आठवणी शेअर करा, कारण माझी आठवण आहे की मी आम्ही ना लहानपणी कोजागिरीला सर्व मैत्रिणी मिळून बर्फी बनवायचो. आणि शेतात पण हे शेंगदाणेसुद्धा आता या प्रोसिजरमध्ये आपण ॲड करत आहोत. शेतात पण खळे म्हणायचे ना, खळे जागल आहे आमच्या इकडं असं म्हणतात, तेव्हा आपण शेतात ही अशी बर्फी बनवायची घरचे. तर घरी यायची सकाळी ती सगळ्यांना. <laughs> तर हे असं बघा, हे मिक्स करायचं आहे त्याला सर्व असं शेंगदाणे विलायची टाकून या प्रोसिजरपर्यंत असं घट्ट घट्ट होऊ द्यायचं आहे त्याला. आणि नंतर शेंगदाणे आणि विलायची ॲड करायची. ॲड झाल्यानंतर असं सारखं मिक्स करायचं आहे त्याला, हे बघा असं, नाहीतर मग ती चिकट होती. बऱ्याच वेळा शेतात चुलीवर केलेली ती मग सकाळी घरी आल्यानंतर चिकट पण राहायची, पण तरी आवडीनं खायचो. <laughs> हे बघा अशा प्रकारे, म्हणजे लहानपणी ना सर्वात जास्त गोड बनणारे असे पदार्थ राहायचे पारंपरिक आपल्या इकडे. हे असं मिक्स करायचं आहे, असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे एकदम छान. आता तर वर्षातून एकदा किंवा दोनदा होते, पहिले बऱ्याच वेळा व्हायची अशी बर्फी. आज आता म्हटलं चला श्रावण महिना आहे आणि उपवास पण असतात, तर चला ही रेसिपी शेअर करू. तर आवडली तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब करा चॅनलला. हे बघा, इकडे ताटा ताटाला मी तूप लावून घेतलेलं आणि त्या तुपामध्ये आता या प्रोसेसरमध्ये मी ती ॲड केलं आणि एकदम असं घट्ट झालेलं होतं. तर बघा आपली बर्फी रेडी आहे. ही ताटामध्ये अशी दिसते. सर्व मी टाकलं एकदम लगे पूर्ण टाकल्या टाकल्याच ती हे झालेली आहे. बघा कसे बुडबुडे दिसत आहे, टाकल्या टाकल्याच ती घट्ट होऊन गेली म्हणजे असं. आणि ही रेडी आहे आता बघा, नरम झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अजून पुढच्या नवीन रेसिपीजमध्ये. Bye bye. हे बघा नरम झालेली आहे, तोडून दाखवते. बाय.